या ठिकाणी 9 असे कडक थर लागलेच पाहिजे अशी आराध्य फाउंडेशन कडून आपल्याला विनंती आहे. जय जवान गोविंदा पथकास सन्माननीय आयोजक Gro Govinda सन्माननीय विजय तांडे साहेब यांच्या वतीने इथे Gro Govinda संपन्न होत आहेत. आयोजक दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्र राज्य.
हा क्षण सगळ्यांनी आपल्या मोबाईलमध्ये टिपायचा आहे.
दहीहंडी असोसिएशनचे कार्याध्यक्ष सन्माननीय विजय तांडे साहेब, आराध्य फाउंडेशनचे सर्वस्वी विजय तांडे साहेब यांच्याकडून जय जवान गोविंदा पथकास या 9 थरासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय दहीहंडी असोसिएशनचे अध्यक्ष संदीप ढवळे दादा यांच्याकडून सुद्धा आपल्या पथकास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आराध्य ग्रुपच्या वतीनं सर्व पथकांचं स्वागत आहे.
कोळी गीत लावा, संदीप सरांची एक विनंती आहे, कोळी गीत लावा, कोळी गीत, आईचं गाणं.
बोला आई माऊलीचं आये.
वडाळ्यामध्ये एकच नंबर कडक 9 थराची सलामी जय जवान गोविंदा पथकाकडून.
आई माऊली, आई माऊलीचा
एक नंबर जय जवान गोविंदा पथक, आपण एक कडक सलामी दिला आहे.
Pick up, pick up, pick up, pick up, pick up.
सावकाश सावकाश.
One side hero high, yo one side hero high, Vicky Vicky hero high, yo one side hero, one side hero high, yo one side hero high.
जय जवानचा गाणं लावा, जय जवानचा.
Pick up, pick up, pick up.
दादू दादू जय जवानचा गाणं पाहिजे, जय जवानचा,
आई माऊलीचा झालं का? आई माऊली
जय जवान आला गाणं.
हे आला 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 आला, अरे जय जवान वाला, आला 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 आला, अरे जय जवान वाला.
ऑपरेटर जय जवान लाऊडस्पीकर.
वाजवा ना, वाजवा ना.